लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शुक्रवारची रात्र नाशिक जिल्ह्यासाठी काळरात्र ठरली आहे. दुभाजक तोडून आयशरची कारला धडक झाल्यानं कारमधील चौघा निष्पाप जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. अडगाव येथील उड्डाणपूल उतरून ओझरच्या दिशेनं भरधाव जाणाऱ्या आयशर चालकाचं नियंत्रण सुटलं. त्यानं दुभाजक तोडून थेट विरुद्ध दिशेला येणाऱ्या ब्रिझा कारला जबर धडक दिली. ब्रिझा कारमधील काका पुतण्यासह इतर दोघे जण या अपघातात जागीच ठार झालेले आहे. चौघेही जण लेखानगर येथील रहिवासी असून त्यांचा भाजीपाल्याचा व्यवसाय आहे. देवळा येथे भाजीपाल्याची आगाऊ नोंदणी करून काही भाजीपाला सोबत घेऊन ते नाशिककडे येत असताना शुक्रवारी रात्री सव्वा अकराच्या सुमारास हा भीषण अपघात घडला. या अपघातात रेहमान तांबोळी, अरबाज तांबोळी, सिजुद्दीन शेख आणि अक्षय जाधव या चौघा जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. आयशर चालक बापू आहिरे तसंच क्लीनर सचिन म्हस्के देखील गंभीररित्या जखमी झालेले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भाजीपाल्याचा व्यवसाय असल्यानं लेखानगर येथील चौघे जण शुक्रवारी दुपारी देवळा येथे गेलेले होते, परंतु परतीच्या मार्गावर असताना घरापासून अगदी काही किलोमीटर अंतरावर मृत्यूनं त्यांना गाठलं. हा अपघात इतका भीषण होता की ब्रिझा कारचा यात अक्षरशः चक्काचूर झालेला आहे. दरम्यान अपघाताची ही दृश्य मन विचलित करणारी असून परिसरात अवयव हे छिन्न विछिन्न परिस्थितीत पडलेले होते. Azhar Qadri, Nashik news, Nashik.